मित्रांनो, एक प्रेक्षणीय बिनजोड आणि त्या प्रेक्षणीय बिनजोडमध्ये आपला बक्याडॉन अं, आणि शेरा एक चांगली गाडी पळाली. सर्व नियोजनकर्त्या अं, आपले सचिन दादा घरत. अं, सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा, आज गाडी चांगली पळाली, कसं काय नियोजन झालं आणि कसं बक्याला आज मुंबईमध्ये घेऊन येण्याचा निर्णय केला तुम्ही?
नाही, अ, कडाव गावचा जो मैदान आहे हा पारंपरिक मैदान आहे. हा शिवजयंतीनिमित्त अ, अ, खूप वर्षापासून मैदान घेतला जातो आणि बक्या अ, अ, जेव्हापासून आपल्याकडे आला तेव्हा त्याच्यानंतर मला वाटतं हा दुसरा पर्व आहे आपला.
हम्म.
गेल्या वर्षी आपण अ, लिंबालकरच्या सर्जाबरोबर गाडी खेळली आणि आता ह्यावेळी अ, बादलबरोबर गाडी होती.
हम्म.
दादा, बघायला गेलं तर तुमचं नियोजन मुंबईमध्ये असलं की तुमचं नियोजन असतं आणि मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचं नियोजन एकदम भारी वाटलं तुमचं. काय बोलत त्या नियोजन?
नाही नाही, नियोजन असं माझं एकट्याचं नियोजन नसतो. नियोजन कसं असतो बघा, अ, आमचे चाचा आहेत. ऑलरेडी ह्या मैदानाला अ, आम्ही अ, एक वे- वेगळा बैल होता, परंतु त्या बैलाला थोडंसं जखम झाल्यामुळं चाचांचा मामांना फोन झाला आणि मग मामांनी ठरवला का बा अ, कुठला बैल, अ, थोडासा व्हिडिओ बघितल्यानंतर बा कुठला बैल आपण या मैदानात घालूया, कारण हा मैदान कसं माझा इतर फार्म हाऊस असल्याकारणाने इथल्या परिसरामध्ये लोकं आहेत ना, खूप अ, बैलांची क्रेज आहे बाबा बाक्या इथं यायला पाहिजे आणि ह्या मैदानाला आलं तर बाक्याला कसल्याही परिस्थिती आम्हाला गुलालामध्ये ठेवलं पाहिजे, हे आमचा एक निर्धार असतो.
हम्म. हम्म, बरोबर.
आणि मग त्या हिशोबात बा चाचांनी आणि मामांनी नियोजन केलं.
हम्म. अ, दादा, सोमनाथ शेठशी कसं काय कॉन्टॅक्ट झाला आणि खरं खरोखर त्यांनी म्हणजे तुमची खूप तारीफ केली का सचिन शेठचा आभार मानतो की आम्हाला बैल दिला. एक बैलगाडा क्षेत्रामधले देव मानलं जातं बकासूरला आणि त्यांच्या नियोजनामध्ये शेरा आला आणि त्यां तुम्ही त्यांना पैरा दिला.
नाही नाही, प- पायऱ्याचा विषय असा की बाबा अ, शेरा साधारणतः अ, पंधरा ते वीस दिवसापूर्वी आला होता आणि मग मला सोमनाथ शेठचा फोन आला का शेठ आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे.
हम्म.
तर मी बोललो ठीक आहे, या तुम्ही फार्म हाऊसला, आपण भेटूया. आणि मग अ, शहराचे मालक सोमनाथ शेठ वगैरे इथे आले, आम्ही जेवलो वगैरे, जेवण घातला त्यांना.
हम्म.
जेव जेवण घातल्यानंतर मग आमची चर्चा पण झाली.
हम्म.
तर मी बोलवलो ठीक आहे, माझ्याकडे कधीतरी बाबा एखादा मैदान असेल त्यावेळी मी तुम्हाला आवर्जून बोलवेल. आणि मग तो क्षण बघा आताच ह्या टायमाला लगेच इथं कडावच्या मैदानामध्ये झाला.
बरोबर. अ, दादा, चाचा जेव्हा गाडीवर बसतात म्हणजे काय तो क्षण असतं, कसा आनंद असतो? कारण का ते चाचा असते ना तर बकासूरच्या गाडीवर म्हणजे काही फिकीर करायचीच गोष्ट नाही.
नाही नाही, आत चाच्यांचा विषय अ, तुम्हाला मी थोडक्यात सांगेल.
चाच्याबद्दल काय बोलाल?
चाच्यांचं वडील आहेत ना, हे खूप जुने या या क्षेत्रातले आहेत आणि त्या वडिलांच्या ह्याच्यातच ही ते तीन पोरं आहेत. मग आता बबलू चाचा असेल, मोशा असेल, सोन्या असेल, म्हणजे ह्या क्षेत्रातच आहेत. आणि चाच्यांचा विषय काय अ, तुम्ही घेऊच नका. चाच्यांवरती डोलं मिटून आपण कुठल्याही अ, कुठल्याही शहरात असो किंवा पायऱ्यात असो, आग बंद करून आपण विश्वास ठेवतो.
आणि आता मुंबईमध्ये मैदानाचे होतात, पाहण्यासारखं मैदान होतं. आता इताडे मैदान जो झाला होता त्याचं नियोजन पद्धत सर्व काय व्यवस्थित आणि सुरळीत पार पाडला जातो. आता इथे सुद्धा जो टोकन देऊन नंदी सोडले जात होते तो सुद्धा नियोजन मला खूप आवडला. काय बोलत त्यांच्या कार्याबद्दल?
नाही नाही, अ, आता बघा मुंबईला कसं होतं की मुंबईला ज्यावेळी ही जी पद्धत चालू केली बाबा बैल बाहेरनं घेऊन जात, तर पाठीमागं खाली जे सुट्टीचा प्रकार आहे तो खूप गर्दी होतो तिथे आणि साधारणतः बैल तीन तीन चार चार तास उभे राहायचे, तर त्यातनंच बैलांचा पूर्ण कस निघून जायचा.
हम्म. बरोबर.
मग थोडासा कुठेतरी कमिटीने ठरवलं का बा कशा पद्धतीने नियोजन करूया आणि मग ते आता टोकन पद्धती जी आता जी केली, म्हणजे इताडे असेल किंवा आता कडाव असेल, तुम्ही बघितलं असेल, कुठल्याही गाडी मालकाला किंवा बैलांना त्रास नाही, पद्धतशीर आपला पाठ खाली जाऊन गाड्या उभा राहून गाड्या सुटत होत्या.
हम्म. चांगलं नियोजन. नक्की नक्की दादा, आज बघायला भेटला का म्हणजे साईडला बॅरिकेशन लावलेलं, बॅरिकेशनच्या आतमधून प्रत्येक गाडी टोकन देऊन नेत होतं, म्हणजे एक चांगला कुठं ना कुठे तरी आपला मुंबई बिनजोड पण आज वरपर्यंत चाललेला आहे. दादा, आज बकासूरच्या नावाच्या मागे तुमचं नाव वाट लागतंय, म्हणजे किती स्वतःला भाग्यशाली समजता तुम्ही की बैलगाडा क्षेत्रामधला देव आहे तो आणि देवाच्या मागे तो आपलं नाव लागतंय.
मित्रा कसं आहे बघा, मी दैसाई सॉरी हां दैसाईच्याच सव्वीस जानेवारीच्या मैदानाला बोलवतो का तो बैल माझं नाव लाग लागण्यापेक्षा त्या त्या बैलावरती लक्षात आलं का तो बैल माझ्या नावाने पळतो, हे माझं भाग्य आहे.
हम्म. आणि म्हणजे खरोखर म्हणजे जगातील असं म्हणजे काय तुम्हीच असे आहात का तुमचं नाव लागतं, म्हणजे बघा आता त्यांचं बैल आहे, त्यांचं पण लागतंय, पण जगामध्ये एकमेव असं तुम्ही आहात का तुमचं पण नाव लागतंय, म्हणजे खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे.
नक्कीच नक्कीच. नाही बघा, त्या बैलाला आहे ना महाराष्ट्रात नाही तमाम चौदा देशामध्ये त्या बैलाला देव म्हणून समजलं जातो आणि अशा बैलावरती आपलं नाव लागतो हे आपलं भाग्य आहे.
बरोबर. हम्म. आणि दादा आता बघा आपल्या बाहेर देशावरनं पण बकासूरला म्हणजे फॅन फॉलोविंग आहे, त्याला मागणी पण येते की त्याच्यावर म्हणजे त्यांना असं प्रत्येकाला उत्सुकता लागली त्या बकासूरमध्ये असं काय आहे की तो दिवसा आड पण पडला तो आणि एवढा स्पीड आहे.
नाही ना, त्या त्या बैलाबद्दल आहे ना जितका बोलाल तितकं कमी आहे, कारण ते भालवणीचाच मी प्रकार तुम्हाला मी अगदी पाठीमागच्या माझ्या बाईटमध्ये पण मी दिला होता. कारण त्या बैलामध्ये आहे ना एक देवी शक्ती आहे आणि ती आजपर्यंत आहे ना त्या बैलाचं गणितच कोणाला कळलं नाही, लक्षात आलं का? कारण तो बैलच तसा आहे का त्याच्या मागं खूप खूप चाहत्या लोकांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाने त्या बैलाला एक नवीन ऊर्जा मिळते.
हम्म. शंभर टक्के.
आणि तो प्रत्येक मैदानात बघा त्या बैलामध्ये तुम्ही जर आवर्जून बघितलं ना तर तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळं पण वाटेल. का आज एखाद्या मैदानामध्ये तुम्ही गेला तर तिथे तुम्हाला त्याचं रूप वेगळं वाटेल आणि परत दुसऱ्या मैदानाला गेला त्याचं अलग रूप वाटेल, पण त्या
शंभर टक्के. हा
दादा, आज आज बकासूर सोबत सर्जा हा नाव खूप गाजला, एवढा गाजला की बकासूरने सर्जा एवन जोडी ठरली.
बैलाचंच ती काही खासियत अलग आहे.
आणि त्याच्यानंतर आता बका सर्जा कुठेतरी थोडा आजारी आहे. आता वैभव दादांनी मुलाखतमध्ये सांगितले एक महिन्यानंतर तो रिकवर होऊन पुन्हा येईल. पण शेराबद्दल काय बोला, एम पीवरून येऊन मुंबईमध्ये नाव करतो.
नाही नाही शेरा खूप चांगला बैल आहे. आता एम पीत तो एम पी चॅम्पियन आहे. त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये पण त्यांनी सेकंदाच्यामध्ये मला वाटतं ट्रॅक्टरचं प्राय पारितोषिक घेतलं आणि बैल साधारणतः आता मला वाटतं तीन तीन ते चार मैदान मुंबईमध्ये पण खेळून गेला.
बरोबर.
आणि मुंबईचं गणित तसं आहे की बाबा मुंबईला जो बैल कडनी पळून गेला आहे ना त्या बैलावरतीच रिस्क घेतली जाते.
शंभर टक्के.
त्याच्यामुळं बैल ठीक आहे, बैल चांगल्या पद्धतीने पळतो तो.
दादा आज तुमच्या दावणीला बघू शकता, अगोदर पण छोटा लक्ष पण पळून गेला, आज आपल्याच दावणीला आहे.
म्हणजे चाहत्या वर्गांचं पण एक हे असतं की छोटा लक्ष कुठं आहे, कडावलं इथेच असतो का कसं काय?
नाही, इथंच असतो बैल, बैल इथंच असतो. बैल रिटायर केल्यापासून इथंच असतो.
दादा मन प्रसन्न झाला आज मी छोटा लक्षाला पहिल्यांदा पाहिला.
बंदीमध्ये
माझी इच्छा होती की छोटा लक्ष जाऊन मोठा लक्ष का बघायला नाही भेटला मला.
ना डोळ्यांचं पारणं फिटलं खरं अक्षरशः, म्हणजे एवढं वय होऊन पण त्याचे अजूनपर्यंत फिटनेस तशी आहे, मेंटेन तुम्ही ठेवताय, हे महत्वाचं आहे.
नाही नाही तो बघा, तो खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि मारका बैल आहे. त्याला त- जितका तुम्ही गोंजारणार तितका तो अ, त्या माणसावरती संलग्न होऊन जातो. तर माझ्याकडे जे बब्या म्हणून मुलगा आहे, एक किरण म्हणून मुलगा आहे, ते बिचारा त्या बैलाला आहे ना सकाळपासून त्याचं चालू असतं, त्याच्यामुळे त्याची ती फिटनेस तशी आहे. दोन टाईम त्याला खुराक, तिथल्या इथं धुणं पाणी.
दादा जास्त वेळ नाही घेणार, एखादा क्षण जागा करा ना छोटा लक्षाचा, की खरोखर तो क्षणच क्षण होता, म्हणजे डोळ्यांचं पारणं भेटलं, मन प्रसन्न झालं, असा एखादा क्षण सांगून टाका.
अरे आता क्षणाचे तुम्हाला एक जुनी मी आठवण सांगू का? ज्यावेळी बंदीच्या काळात आपलं सावल्याला मैदान व्हायचं, त्यावेळी न्हावीचा वजीर आणि फडकेशेठचा बादल अपराधित जोडी, ती गाडी कधीही कोणाला मिली नाही.
हम्म.
आणि त्यावेळी लोक खूप म्हणजे खूप असं अक्षरशः सो सो मोठ्या सोन्याला पण मला वाटतं त्या गाडीने खूप बैलं बदली करून तीन का चार वेळा मारलेला. आणि मी फर्स्ट टाईम माझ्याकडे आले सोनार पडचे आणि शेठ असं असं करायचं आहे. मी बोललो मी सांगेल त्या पद्धतीने करत असाल तर बाबा मी बैल झुपेल.
हम्म.
आणि मग ती गाडी आम्ही अं, अं, वजीर आणि फडकेशेठचा बादल सोन्या घालून बारक्या लक्षाने ती गाडी केली होती आम्ही.
सचिन शेठ म्हटलं की मास्टर माइंड म्हणून अशी तुमची ओळख आहे. अगोदरपासून तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये एक चांगलं नाव कमवलेलं आहे दादा. बघा आप्पांचं पण आता तुम्ही विषय घेतला, खरोखर आप्पा पण तुमच्यासोबत चांगल्या चांगल्या शर्यती पण केलेल्या आहेत आणि विरोधात पण पळालेले आहेत आणि सोबत पण. काय सांगाल आपण विषय?
नाही, आप्पा तर कसं बैलगाडी क्षेत्रातलं एक अजरामर नाव, त्यांच्याबद्दल जितका बोलू तितकं कमी आहे.
शंभर टक्के
आप्पांची माझी गाडी पहिल्या पण होत होती आणि आप्पा आता कसं आपल्यात नाही आहे, त्याच्यामुळं अं, एक गहीवरल्यासारखं आपल्याला होऊन जाईल. त्याच्यामुळं आप्पांच्याबद्दल मी आता काही जास्त बोलणार नाही, परंतु हा नाव कधीही मिटणार नाही.
शंभर टक्के.
लक्षात आलं का? जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्र असेल म्हणजे त्या तोपर्यंत आप्पांचं नाव असेल.
नक्कीच दादा, शुभेच्छा देईन तुम्हाला, वेळात वेळ काढून आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद देईन. जाता आता फक्त सांगा ना बबलू चाचा आणि मोहिल शेठबद्दल, वैभव दादाबद्दल, कारण का संपूर्ण यशामागचं कारण ते आहेत.
नक्कीच हे बघा, अ, बैल पालण्यामागं खूप कष्ट असतात. तर त्याच्यामध्ये मोहिल आणि मोहिलचे मामा अ, संतोष सालुंके म्हणून आणि आमचे वैभव मामा खूप म्हणजे खूप लहान असतानापासून बैलाच्या संगती आहेत आणि बैलावरती खूप मेहनत घेतली त्यांनी. मी बघितलं आहे, कारण मी बैल अ, सासवडच्या मैदानामध्ये बघितला होता आणि सासवडच्या मैदानामध्ये बिंजोरला पावसाळ्यामध्ये तिसरी जी गाडी केली बसे, अरे दोन मिनटं, सासवडला आम्ही बघितल्यानंतर सासवडला आम्ही बघितल्यानंतर मग तिथून आम्ही मग ते बैलाचं ठरवलं. कारण त्या बैलामध्ये कट्सच अशा होत्या, हा बैल कुठंतरी महाराष्ट्रामध्ये एक तहलका करून जाणार या भावनेतच आपण त्या बैलाकडे बघितलं होतं. आम्ही मामांशी बोलल्यानंतर मग मोहिल असेल, वैभव मामा असेल, हे बाबा त्या बैलापाठी बाबा राबतात आणि त्या बैलाचा आजपर्यंत बघतात.
नक्की दादा, शुभेच्छा शुभेच्छा.
त्यामुळे त्यांची माफी मागतो.
वैभव दादा,
पण बैल जर आपला आरामावर असेल तर तुमचे मन जिंकणार आहे.
ते आता बघा ना, बकासूर बोलला की आता देसाईच्या मैदानात बघा ती चैन घेतली होती आणि त्याच्यानंतर टेंट सुद्धा बक्षीस दिलं जातं, म्हणजे तेवढं प्रेम सुद्धा आहे.
हो, प्रेम आहे ना, प्रेम
म्हणजे लेडीज लोक तर भरपूर, मी तर अक्षरशः पाहिलं लेडीज लोकांना कधी मी जास्त मैदानात नाही बघत, पण बकासूरला पाहण्यासाठी येतात. आणि मी एक तुम्हाला किस्सा सांगतो दादा, मी जेव्हा कामावरती गाडीवरती जातो ना, तेव्हा एखादा बैल गेला ना, त्यांना तो माहिती नसतो हा बकासूर बैल आहे, आपल्याला माहिती असतो हा बकासूर नाही. छोटा मुलगा बकासूर गेला बकासूर गेला, म्हणजे बकासूर सर्व बैलांमध्ये दिसतो. काय बोलाल?
आहे ना. मुंबईवाल्यांचं वेगळंच प्रेम आहे बैलावरती, कारण जेवढी घाटावरती गर्दी होत नाही तेवढी मी पहिल्या पण मुलाखतीमध्ये सांगितलंय तेवढी मुंबईमध्ये गर्दी होती. पण बा बैलाला गरमीचं वातावरण आहे ना, थोडंसं हे त्रास देतं, त्याच्यामुळे नाही तर अजून स्पीड तुम्हाला बघायला भेटेल बैलाचा.
नक्कीच मोहिल दादा थोडं या ना, थोडं दोन शब्द बोला ना.
मोहिल शेठ, आजच्या आनंदाबद्दल बोला ना. आज कसा काय आनंद होता, कसा काय गुलाल झाला?
आनंद होतो, बैल गुलालात राहिला की आनंद होतो. ज्या दिवशी बैल गुलालात राहत नाही त्या दिवशी थोडी चिडचिड होती, पण बैल गुलालात राहिला की काय वाटत नाही, खूप आनंद वाटतो.
हम्म. शेठ, अ, मागच्या वर्षी कुठे ना कुठे तरी आपण गुलालापासून मुंबईमध्ये अ, वंचित होतात, पण अ, नक्कीच या वर्षी जाता त्या मैदानामध्ये गुलाल. कशा प्रकारे सचिन शेठचे अ, आभार व्यक्त कराल, कारण का कुठे ना कुठे त्यांचं पण नियोजन आहे.
नाही, कसं गेल्या वर्षी थोडंसं नियोजन इकडे तिकडे होत होतं, पण यावर्षी परफेक्ट नियोजन आहे. त्यामुळं नियोजन चांगलं झालं की बकासूरला गुलाल शंभर टक्के. बकासूर स्वतःच्या जीवावरती गाडी ओढून लावतो, फक्त त्याला कुठंतरी शेजारच्या बैलाची साथ भेटली पाहिजे. फक्त साथ भेटली ना तर तो एकटा निकाल घेणार म्हणजे घेणार.
नक्कीच. आणि आता साथ घे देणारी चांगली चांगली पैरे आपल्याला भेटतात आणि ग बरोबरच आहे, एवढ्या लांबून येणार, एवढ्या किलोमीटरवरून येणार आणि काहीतरी स्वतःची इच्छा असते की व्यवस्थित आणि सुरळीत पडावा आणि गुलाल घेतला तर तो आनंद दुगणाच असतो.
हो, खूप आनंद वाटतो.
धन्यवाद.